हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, rajshri marathi showbuzz मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर bigg boss marathi season 4 संपलंय आणि खरं तर अनएक्सपेक्टेड eviction झाले आणि निकाल लागला. त्यानंतर kiran mane टॉप 5 मध्ये होते. खरं तर ते स्वतःच म्हणाले की फार दिवस मी टिकणार नाही असं मला वाटत होतं, पण 100 दिवस टिकले ते. तर त्यांचा हा प्रवास मला जाणून घ्यायचा आहे. दादा, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
Thank you, thank you. मी एकदम मस्त आहे. काय झालंय की आता एकदम 100 दिवस एका बंद घरात राहून जगापासून तुटलो होतो. मोबाईल, आता मला मोबाईल हातात घेतल्यावर कुठलं तरी अद्भुत कुठलं तरी वेगळं यंत्र हातात घेतल्यासारखं वाटायला लागलंय. <laughs> ते पटकन बटणं सापडत नाहीयेत. आणि सगळ्या जगापासून तुटलो होतो. बाहेरचं जग आणि आपलं आतलं जग, 16 जणांचं जग.
प्रवास तर संपलाय आणि 100 दिवस राहिलात तुम्ही त्या घरामध्ये टॉप 5. खरं तर सुरुवातीला तुम्ही म्हणाला होतात की मला वाटलं नव्हतं की मी इतके दिवस राहीन किंवा मी लवकर जाईन. सो हे केलंय तुम्ही, करून दाखवलंय. कसा होता हा 100 दिवसांचा प्रवास आणि आता कसे आहात?
मी आत्ता खूप मस्त आहे, खूप मजेत आहे. आत्ता मला बाहेरचा रिस्पॉन्स कळायला लागलाय, बाहेरच्या जगाशी कनेक्ट झालोय आणि मला कळायला लागलंय की माझा खेळ बाहेर कसा दिसत होता. पण इतके दिवस, 100 दिवस मी एका बंद घरात होतो. आता एकदम बावचळल्यासारखं झालंय बाहेर आल्यानंतर. मोबाईल हातात घेतल्यानंतर एखादं कुठलं तरी दुसऱ्या जगातलं कुठलं तरी यंत्र आलंय हातात आणि मी ते चेक करतोय. मला कुठलं बटन कधी दाबावं कळत नाही. फोन आल्यावर उचलावा कसा, 2 क्षण हे होतंय माझं. पण आणि एकदम हा भगभगीत प्रकाश दिवसा दिवस, आम्हाला दिवस आहे रात्र आहे काही कळत नव्हतं. ऊन बघितलेलं नव्हतं. ऊन आता 100 दिवसानंतर पहिल्यांदा बघतोय. खूप वेगळा अनुभव होता. स्वतःत आत डोकावून बघणंही होतं आणि मी काय आहे, मी कोण आहे, मी कसा आहे, माझ्यात किती दुर्गुण आहेत, माझ्यात किती सद्गुण आहेत, किती सगळं चेक करायला मिळत होतं. तर याचा हा अनुभव मला खूप काही देऊन गेलाय, जे तुम्हाला आता पुढच्या काळात अनुभवायला मिळेल की मी वेगळा kiran mane, खूप आणखीन बदललेला kiran mane तुम्हाला बघायला मिळेल. खूप मस्त आहे मी, खूप मस्त.
अगदी. पण सर, जेव्हा तुम्ही घरामध्ये गेला होतात तेव्हा तुमचं पहिलंच वाक्य होतं की मला कॅमेऱ्यापासून दूर केलं, आज माझ्यासाठी 250 कॅमेरे लागलेत, असं तुमचं वाक्य होतं.
खूप
तर ते स्वतःला प्रूफ करायची सुरुवात ही तिथूनच झाली होती का? याचसाठी होता अट्टहास?
अगदी. म्हणजे काय झालं होतं की माझ्यापासून कॅमेरा हिरावून घेतला गेला होता आणि 6 महिने मी कॅमेऱ्यासाठी तरसत होतो. 6 महिने मला असं वाटलं की मला आता सगळ्या जगानं बंद करून टाकलंय, माझ्या मनोरंजनाच्या जगानं, की नाही, या माणसाला नाही घ्यायचं. आणि असं उगाचच असं वाटतं बघ, एखादे काही क्षण असे येतात बघ आपल्याला की आपल्याला एकटे टाकले सगळ्यांनी, आपण नाही कोणाला आवडत आहे, आपण नाही कोणा, आपण नकोसे झालोय, असे प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. म्हणजे मी काय, मीच खूप वेगळा आहे आणि मलाच असं बघायला मिळेल. तुला पण तुझ्या आयुष्यात कधीतरी असं फ्रस्ट्रेशन आलं असेल, त्या फ्रस्ट्रेशन मधून मी जात होतो.
अगदी अगदी.
आणि एक क्षण असा आला, मला ही ऑफर आली. मला ही ऑफर आल्यानंतर तुला सांगतो, bigg boss marathi season 2 साठी सुद्धा मला विचारलं होतं, त्यावेळी मी नकार दिला होता. पण यावेळी मी ठरवलं की मी जर आज एका कॅमेऱ्यासाठी तरसतोय, माझ्यासाठी शेकडो कॅमेरे आज तिथं लागणार आहेत.
24 तास मी बरं माझ्याविषयी जे काही अफवा पसरल्या असतील की kiran mane असा आहे, kiran mane तसा आहे, तर जे आहे ते दिसू देत एकदा लोकांना, म्हणजे अफवा नकोत. म्हणजे सगळ्या जगाचं एकच मत असेल की kiran mane आहे तर असाच आहे, असं एक होऊ देत. म्हणून मी हा शो स्वीकारला आणि म्हटलं चल ठीक आहे, माझ्यापासून एक कॅमेरा हिरावला ना, एक संधी मला मिळाली की शेकडो कॅमेरा आता माझ्यासाठी लागले. त्यामुळे ती भावना होती डोक्यात आत जाताना.
अगदी. पण सुरुवातीचे काही दिवस असं होतं की किरण मानेंचा आवाज आम्हाला ऐकू नाही आला. म्हणजे मला बोलायला खूप चांगलं वाटतं, कारण मी आजवर जेवढे interview केलेत मी हेच म्हणाले की खूप आवाज ऐकू येत होता, पण मी आज म्हणते की सुरुवातीला आवाज ऐकू नाही आला, त्याच्यामुळे कुठेतरी प्रेक्षकांनाही असं वाटलं, व्ह्युअर्सला असं वाटत होतं की अरे कुठे आहेत kiran mane, दिसत नाहीयेत काय, पण नंतर नंतर चित्र बदलत गेलं.
<laughs>
सो सर, ही स्ट्रॅटजी होती, सुरुवातीला आपण शांत राहूया आणि नंतर खेळ दाखवूया?
नाही ग, स्ट्रॅटेजी करणारा माणूस नाहीये मी. काय झालं तुला सांगतो, हे सगळं करून आत गेलो, पहिला दिवस ठीक आहे, दुसऱ्या दिवशी कळलं अरे बाहेरचं जग काहीच नाही, मोकळेपणा नाही. मला आता वाटतं जरा बाहेर चक्कर मारून यावी, नाही. मला आता वाटतं मोकळा श्वास घ्यावा, मोकळ्या हवेत. मला लहानपणापासून एकच कायम सगळे म्हणतात तुझ्या पायाला चाक बांधलंय, इकडे या कधी, इकडे कधी, तिकडे कधी, मुंबई कधी सातारा. बरं फॅमिली साताऱ्यात, काम मुंबई, त्यामुळे मुंबई सातारा हा तर रोजचाच प्रवास आहे माझा. पण महाराष्ट्रभर पण मी खूप फिरत असतो व्याख्यानांच्या निमित्ताने, वेगवेगळ्या समारंभांच्या निमित्ताने. मला एक कळलं की एका जागी आता मला बंद केलंय आणि ही 16 माणसं हे तुझं जग आहे, संपला विषय. आणि तुला मोबाईल नाही, टीव्ही नाही, वर्तमानपत्र नाही, घड्याळ नाही, दिवस रात्र काही कळत नाही. आणि मी घुसमटलो ना तिथे. नाही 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 म्हणलं, हे नाही, हे नाही जमणार आपल्याला, नाही जमणार. मला मुक्त, मला कळत होतं ना हा खेळ आपल्याला खेळला पाहिजे, स्वीकारलाय, ठीक आहे, कॅमेऱ्यासाठी तरसत होतो, कॅमेरे लागलेत. पण नंतर जे मुक्तपणा, आपण जे स्वातंत्र्याचं महत्व कळलं मला तिथं, पण मला या पण गोष्टीचं महत्व कळलं. मी म्हणलं अरे, नंतर मी विचार करायला लागलो की पहिल्यांदा मला असं झालं की मी प्रत्येक कॅमेऱ्यापुढे जायचो आणि म्हणायचो मला bigg boss मला घरी जायचंय, bigg boss मला घरी जायचंय, सॉरी मी म्हटलं होतं पण मला घरी जायचंय, मला या इथे असं बंदिस्त जगात मला घुसमटल्यासारखं होतंय. पण नशीब माझं की मी टिकलो आणि लोकांना त्यावेळी असं वाटायला लागलं की हा का असा डिटॅच झाल्यासारखा वागतोय. बरं, लोकांना असं वाटतं की हा स्क्रिप्टेड शो आहे. मी एक सांगतो, कणभर सुद्धा स्क्रिप्ट नसतं बरं का, कणभर सुद्धा स्क्रिप्ट नसतं. सगळं ऐनवेळी आम्ही जे परफॉर्मन्सेस केले, जे डान्स केले, जे काय आतमध्ये एंटरटेनमेंट केलं ना, आम्हाला 10 मिनिटं आधी कळतं की तुम्हाला असं असं करायचं. ज्या गाण्यावर डान्स करायचं ते गाणं फक्त एकदा ऐकवलं जातं आणि आम्हाला सांगितलं जातं या गाण्यावर तुम्हाला डान्स करायचा. आणि 10 मिनिटात आम्ही जरा कुठे कुठला ड्रेस घालायचा याची तयारी करतोय तोपर्यंत अनाउन्समेंट होती की चला तयार राहा. म्हणजे इतकं सगळं आहे. म्हणजे या सगळ्या मी जे सूत्रसंचालन केलं वगैरे वगैरे सगळं असं 5 मिनिटाच्या नोटीसवर मी केलंय. या गोष्टी असतात त्या आम्हाला ऐनवेळी कळतात. तर त्यामुळे मी जरा पहिलं काही दिवस प्रचंड घुसमटलो होतो. आणि काय झालं की तिथे जी भांडणं वादविवाद सुरू झाली पहिल्या 2 आठवड्यात, मला असं वाटायला लागलं अरे बाहेरच्या जगात हेच माझ्या नशिबात होतं आणि इथे येऊन हेच जर करायचंय तर नको रे बाबा ते, असं व्हायला लागलं. त्यामुळे पहिले काही दिवस जरा डिटॅच होतो, खरोखर डिटॅच होतो आपण. नंतर नंतर मी रमत गेलो. म्हणजे तुला सांगतो मी, प्रेम जडणं कसं असतं ग, म्हणजे आता ज्यावेळी पहिल्यांदा भेटतात, समजा किती समोरचा माणूस आवडत नसला, त्याला ती आवडत नसती, तिला तो आवडत नसतो, पण एकत्र येतात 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 सहवासानं प्रेम होतं होतं आणि असं वाटतं की आपण एकमेकांसाठीच बनलोय, एकमेकांसाठी तयार झालोय. असं जसं प्रेमात असतं तसं या शोच्या बाबतीत माझं झालं. नंतर नंतर मला कळत गेलं, अरे हा शो फक्त किरण मानेसाठी आहे बास. <laughs> असं मला वाटायला लागलं, अरे हे किरण मानेकडे जो खजिना आहे तो ओतायचा आहे फक्त आता आपण. मग नंतर मी सुरुवात केली, असं झालं.
अगदी. पण विकास हा तुमचा खूप चांगला मित्र झाला त्या घरामध्ये आणि तुम्ही गायडन्स त्याला देताना दिसले, इन्फ्लुएन्स कुठेतरी तो होत गेला तुमच्या बोलण्यानी. सो ना चित्र काही ठिकाणी पॉझिटिव्ह पडलं पण काही ठिकाणी निगेटिव्ह चित्र पडलं.
हो.
पण विकासच आपला मित्र असेल किंवा विकास बरोबरच आपलं चांगलं जमेल हे कसं डिसाईड झालं? कारण इतके जण व्यक्ती, तितक्या प्रवृत्ती, प्रत्येकाचे वेगळे स्वभाव, की विकासच कसा किरण मानेंसाठी?
तुला एक गंमत सांगतो की काय झालं, हे खूप आपोआप झालं, आपसूक झालं. खरं तर काय माहिती का, bigg boss खेळायला जाताना प्रत्येक माणूस ही स्ट्रॅटेजी करतो की एखादा स्ट्रॉंग व्यक्ती सोबत घ्यायचा आपल्या, एखादी स्ट्रॉंग व्यक्ती सोबत घ्यायची की जो टास्क चांगला खेळेल, एखादा बॉडी बिल्डर यंग पोरगा असतो, त्याच्या बाजूला त्याच्या मागे राहायचं. तू बघितलं असेल ना, तर एक मोठा ग्रुप झाला बघ, अक्षय अपूर्वा, आणि त्यांच्या भोवती 7-8 जण जमले आणि त्यांना माहिती होतं आपण एकमेकांना धरून टास्क वीस भारी भारी खेळू आणि पुढे जाऊ. तर मी थोडा आत गेलो. आत गेल्यानंतर माझ्या डोक्यात असलं काही नव्हतं. मला एक वाटलं की आपण तिथं जाऊन काहीतरी ऑफबीट करायचं एवढं फक्त डोक्यात होतं की मला जे kiran mane जिथे जाईल तिथे टिपिकल विचार करत नाही. म्हणजे मी kiran mane kiran mane सारखं म्हणतोय म्हणजे गर्वानं म्हणत नाही, पण मी एवढंच सांगतोय की मी टिपिकल विचार करत नाही की आता चला सगळे अशीच सिरियलमध्ये काम करतात तर आपण सिरियलमध्ये थोडं वेगळं काहीतरी काम करूया असं मी ठरवतो कायम. या सिनेमात आपण वेगळं काहीतरी देऊया असं. तसं या शो मध्ये माझं काहीतरी वेगळे पण दिसलं पाहिजे एवढंच फक्त डोक्यात. पण ज्यावेळी विकासला मी दार उघडलं आणि विकासला समोर बघितलं, त्याच्या आधी ही व्यक्ती मला माहित नव्हती. त्यात मी म्हटलं अरे बापरे, या उंचीचा माणूस आहे आणि या उंचीचा माणूस इथपर्यंत पोहोचतो बिग बॉसच्या घरात. मला माहित नाही हा कोण आहे, पण त्याला निवडलाय. आज 16 जणांमध्ये ज्या पद्धतीने निवड केली जाते, अक्षरशः निवडून निवडून एक एक माणूस आणला जातो तिथे. इथे या शो मध्ये याची निवड झाली. एक तर याचं जगणं म्हणजे एक संघर्ष असेल मोठा, की या उंचीच्या माणसानं एवढ्या वयाचा होईपर्यंत जगणं, सर्व्हाइव्ह होणं आणि प्लस bigg boss सारखा शो मिळवणं. मला कुतूहल वाटलं त्याच्याविषयी. बाकी सगळ्यांना मी ओळखत होतो सेलिब्रिटी म्हणून. मला कुतूहल वाटलं, तू जर बघितलं असशील तर तो आल्या आल्या पहिली मिठी मी त्याला मारली आणि मी त्याला म्हटलं की मी kiran mane.
हो.
तर तो म्हणाला तुम्हाला कोण नाही ओळखत. आणि नंतर मला असं कळलं की तो माझा फॅन होता, तो माझी सिरियल बघत होता.
हा.
आल्या आल्या मग मी त्याला, बरं त्याच्याकडे सगळ्यांनीच दुर्लक्ष केलं, कारण हा काय आपल्या कामाचा नाही हे सगळ्यांना कळलं बिग बॉसच्या घरात.
बरोबर.
सगळ्यांना कळलं की बिग बॉसच्या घरात तो काही कामाचा नव्हता. जर वरकरणी बघता, वरकरणी असं बघितलं जातं की स्ट्रॉंग माणूस बघूया. आणि मग मी त्याला अख्खं घर फिरून दाखवलं आणि त्यावेळी म्हणलं माझ्याबरोबर बेड शेअर करशील का, कारण डबल बेड आहेत प्रत्येकाला, कोणतरी पार्ट. तर तो म्हणला हो दादा का नाही, मला आनंदच होईल. मग ते झालं. आणि तिथून पुढे आम्ही एकमेकांची, मला फक्त त्याला जाणून घ्यायचं होतं तो का मग मी जी विचारधारा मानतो ना, त्या विचारधारामध्ये माझं असं असतं की माणूसपणाला फार महत्व आहे, की माणूस महत्वाचा आहे. कुठलंही झालं तरी सगळ्याच्या पलीकडचा माणूस महत्वाचा आहे. तर आणि मी जी व्याख्यानं देतो शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विषयी, तर त्यांचे सगळ्यांचे असं मत आहे की दीनदुबळे किंवा ज्यांना खूप दुर्लक्षित केलं जातं समाजात, अशा घटकांमधली प्रतिभा शोधायची. म्हणजे संत परंपरेनं सुद्धा काय केलं, संत परंपरेनं काय केलं की चोखा मेळा असेल, गोरा कुंभार असेल, सावता माळी असेल, अशा अशा घटकांमधून संत कवी वर आणले. त्यांची प्रतिभा, कवी म्हणून त्यांची प्रतिभा जी आहे ती लोकांना कळली. तर मला एक जाणवलं की हा दुर्लक्षित घटक आहे समाजातला आत्ता उंचीमुळे, आणि बिग बॉसच्या घरात पण दुर्लक्षित आहे. आपण याला जवळ करूया, आपण याच्याशी मैत्री करूया. आणि करूया म्हणजे ठरवून नाही, आपसुकच होत गेलं ते माझे.
अगदी. पण सर, तुम्ही विकासला जे जे सांगत होते ते विकास दरवेळी ऐकत गेला, म्हणजे सगळ्यांच्या समोर त्यांनी नेहमी तुमचंच बोलणं खरं केलं, पण नंतर तो तुम्हाला गद्दार सुद्धा म्हणाला. सो याचा कुठेतरी घरातल्या सदस्यांवर इम्पॅक्ट वेगळा पडेल किंवा आपल्यामुळे हा इन्फ्लुएन्स होतो किंवा आपण याला इन्फ्लुएन्स करतोय अशी कुठेतरी बाहेरही प्रतिक्रिया उमटेल, याचा तुम्ही त्यावेळी विचार नाही केला?
मला खूप संमिश्र भावना होत्या त्यावेळी. एकतर मी स्वतः, मला एक कळत होतं की इतके सगळे कॅमेरे आहेत, सगळ्या कॅमेऱ्यांनी कुठेतरी मी गद्दारी केली हे दाखवलं असतं. पण तो गद्दार म्हणाला त्याचं दुःख खूप झालं मला. आणि नंतर मला कळालं की त्यांना जी कारणं दिली ती फार तकलादू होती, मी का गद्दार म्हणालो. मग मी त्याचा सायकोलॉजिकली शोध घ्यायला लागलो. काय झालं होतं माहिती का, त्याचा खेळ वेगळा सुरू होता. नंतर माझ्या लक्षात यायला लागलं की तो त्याला टिपिकल खेळ खेळायचा होता, त्याला स्ट्रॉंग बाजूकडे जायचं होतं. त्याला असं वाटत होतं की अपूर्व अक्षयचा ग्रुप मला छान वाटतोय, की मला तिकडे गेलो तर मी सगळे टास्क जिंकेन आणि उगाच ह्याच्याकडे मी अडकलोय किरण मानेकडे, असं काहीतरी त्याचं झालं होतं. जो त्याच्या बाजूने तो बरोबर होता, तो टिपिकल खेळाचा विचार करत होता. मी त्याला खूप समजावून सांगत होतो की विकास, असं केलं तर तू बाहेर पडशील, मला तुझ्याविषयी आपली खरोखरची मैत्री आहे, आपली जाणून बुजून केलेली मैत्री नाही. तू जिथे खोटी मैत्री करायला जाशील ना, की तो मला फायदा होतोय किंवा तो अँगल लोकांना बरा वाटतोय, तिथे तू फसशील. हे खरं खरं वागणाऱ्यांचाच इथं लोकांना पटतं, बाकी कोणाचंही पटत नाही. कारण कॅमेरे खोटं बोलत नाहीत. होस्टनी काही सांगू देत, घरातल्या सदस्यांनी काही सांगू देत, शेवटी तुम्ही कॅमेऱ्यातलं बघूनच बोलत असता की नाही की तुम्हाला. तर तुम्ही तिथे आपली खरी मैत्री आहे विकासला म्हणले. आणि तू माझ्या खरोखर त्याच्यावर तुला खरं सांगू का, मला एक कळलं होतं की मला असं वाटत होतं की या सगळ्या तरुणांच्या ह्याच्यात आपण फार टिकू शकणार नाही. ठीक आहे, आपण जिंकू नाही शकलो तर आपण किंग मेकर तरी होऊया.
बरोबर.
मग किंग मेकर झालं तर जिंकवायचं कोणाला तर विकासला, असं माझ्या डोक्यात होतं. मला विकासला जिंकवायचं होतं आणि मी त्यासाठी पहिले 2, 3, 4 आठवडे माझा फुल प्लॅन होता तो. माझी स्ट्रॅटेजी म्हणशील तर ही होती की मला विकासला जिंकवायचं होतं. त्याला खेळता केला, त्याला टास्क समजावून सांगितले, त्याला टास्क मधले लूपहोल समजावून सांगितले. मी काय कर हे बरोबर त्याला सांगायचो टास्कमध्ये सुरुवातीला त्याला कळायचे नाही टास्क, ते मी करायला लागलो. पण नंतर नंतर त्याला असं वाटायला लागलं की मी खूप स्ट्रॉंग आहे, किरणमुळे मी उगाचच इकडे अडकून पडलो, मी त्या स्ट्रॉंग ग्रुपमध्ये जायला पाहिजे, असं त्याला आतून वाटायला लागलं.
सिक्रेट रूम मध्ये गेल्यानंतर सर हे तुम्हाला नव्याने कळलं असेल ना?
त्यामुळे त्याचा खूप कळलं मला. सिक्रेट रूम मध्ये गेल्यानंतर मला ह्या गोष्टी जाणवल्या, पण मी त्याला तोडू शकत नव्हतो लगेच की आलो बाहेर चल विकास दोस्ती तुटली, कारण ही कॅमेऱ्यासाठीची दोस्ती नव्हती, ती खरी खरी दोस्ती होती. पण मी त्याला परत मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला, त्यात माझा वेळ खूप गेला ऍक्च्युली, पण तो काही मार्गावर आला नाही. पण ठीक आहे, पण अजूनही मला त्याच्याविषयी प्रेमच आहे, तो मित्र म्हणून मला जवळचाच आहे. त्यांना त्याच्या संघर्षातून जो ज्या पद्धतीने उभा राहिला आणि बिग बॉस मध्ये पण त्यांना जो खेळ दाखवला तो कौतुकास्पदच आहे. आणि विकास जिंकला असताना तर आज मी जेवढा आनंदित आहे त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आनंदित असतो की विकास जर हा शो जिंकला असता.
अगदी. पण किरण सर, प्रसादशी सुरुवातीपासूनच म्हणजे असं फार काही नीट जमलं नाही, मग ते डिसिजन मेकिंगच्या बाबतीमध्ये असू दे किंवा काहीही असू दे, अनेक खटके उडाले त्यानंतर आणि मागेही बोलताना दिसलात. सो काय म्हणजे काय त्याचं नेमकं कारण होतं? बाहेर न जमलेली मैत्री आतही नाही जमली असं काही?
नाही, असं काही नाही. प्रसादचं काय झालं की बाहेर आम्ही एकत्र काम केलंय, फार मैत्री होती, पण आम्ही एक दीड वर्ष एकत्र, रोज आम्ही एकत्र एका सेटवर असायचो.
हो.
तर मला असं वाटलं की ऍक्च्युली तू म्हणते त्याच्या उलट झालं, ऍक्च्युली मी प्रसाद पुढे मैत्रीचा हात केला होता पहिल्या आठवड्यातच, की प्रसाद आपण एकत्र येऊया सगळे, विकास आहे, मी येतोय. प्रसादला माझ्यावर अजिबातच विश्वास नव्हता, अजिबात. म्हणजे त्यांना आधीच या घरात येताना बरेच जण आधीच ठरवून आले होते की kiran mane हा धोकादायक माणूस आहे, असं काहीतरी एक इमेज करून आले होते. हे मला कळत नव्हतं. बाहेर पडल्यावर बरेच जण म्हणाले की अरे आम्ही तुझ्याशी मैत्री करायला पाहिजे. कालच्या पार्टीत पण बरेच जण म्हणाले की अरे आम्ही तुझ्या बरोबर यायला पाहिजे होतं. पण सुरुवातीला किरण मानेची मैत्री करायला सगळे टरकत होते, घाबरत होते, कारण त्यांना वाटत होतं की नाही नाही हा नाही चांगला माणूस, असं काहीतरी एक इमेज त्यांनी करून ठेवली होती. कदाचित प्रसाद त्यामुळे असेल की मला माहित नाही काय असेल ते, पण प्रसाद काही माझ्या जवळ यायला तयार नव्हता. आणि नंतर नंतर प्रसाद इतका अनप्रेडिक्टेबल व्हायला लागला की पहिला जो टास्क झाला त्या टास्कमध्येच, पहिल्या टास्कमध्येच माझ्या लक्षात आलं की प्रसाद कन्फ्युजन क्रिएट करणारा माणूस आहे. आणि मला एक कळलं की तो बाहेर खूप आवडेल लोकांना, कन्फ्युजन क्रिएट करतो आणि आमची सगळ्यांची बंबीर उडती, पण तो मला जवळ नको बाबा, हे मी ठरवलं, मला नको प्रसाद. पण दुर्दैवाने मला त्याच्याबरोबर बऱ्याच ह्याच्यात खेळायला लागलं आणि त्याच्या कन्फ्युजन्समुळे त्याचा खूप फायदा झाला. बाहेर लोकांना तो आवडायला लागला, तो आम्हाला आमच्या सगळ्यांनी त्याला स्वतःला टास्क कळायचे नाही किंवा तो कळले नाहीत असं दाखवायचं, किंवा तो टास्कमध्ये खूप कन्फ्युजन क्रिएट करायचा किंवा त्याच्याकडून व्हायचे, त्यातून प्रेक्षकांचं मनोरंजन होत होतं हे माझ्या लक्षात येत होतं. पण आमची गोची होत होती खेळताना, तो सगळं मेसी करून टाकायचं सगळं वातावरण. पण तरी सुद्धा मी सिक्रेट रूम मधून आल्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यापुढे मैत्रीचा हात केला. म्हणलं प्रसाद आपण जर एकत्र आलो तर धमाल करू इथे. तो हो म्हणाला. 8 दिवसांनी पुन्हा त्यानं बेरिंग चेंज केला आणि तो पुन्हा वेगळ्या मोडमध्ये गेला आणि सगळ्यांपासून तुटल्यासारखा वागतो. मधूनच तो बेरिंग बदलत होता. तो त्यानं खूप प्रकारचे बेरिंग्स बदलले, पण तो चांगला मुलगा आहे. मी त्याचे खूप वेळा शेवटचं पण मी एक पत्र लिहिलं होतं, ते अख्खं पत्र नाही वाचून दाखवलं, की आम्हाला एक टास्क दिला होता की मित्रांबद्दल तुम्हाला कोणाशी मैत्री करायला लागली त्याचे विचार. तर मी म्हणतो की मला प्रसादची मैत्री करायला खूप आवडलं असतं, पण प्रसादनी माझा मैत्रीचा हात कधीच स्वीकारला नाही. तर ते असं रिलेशन होतं की तो माझ्यावर कायम संशय घेत होता, त्यामुळे बऱ्याचदा आमचे खटके उडाले. कुठल्याही गोष्टीवरून तो संशय घ्यायचा. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असायच्या. मी त्याला शेवटच्या टास्कला मी त्याला म्हणलं होतं की प्रसाद तू नॉमिनेटेड आहेस, तू कॉमन म्हणून खेळ, म्हणजे अक्षयकडून पण खेळ आणि माझ्याकडून पण खेळ. हा सल्ला माझा होता. तर मेज होता ना, पैसे परत मिळवण्याचा टास्क होता.
बरोबर.
पण प्रसादला मी ते सल्ला मी तो दिला, कारण अक्षय कॉमन खेळणार होता, अक्षय दोन्हीकडून खेळणार होता, अमृताकडून पण खेळणार होता आणि अपूर्वा बरोबर पण खेळणार होता. मी प्रसादला आज जाऊन सांगितलं, प्रसाद तू दोन्ही बाजूने खेळणं गरजेचं आहे, मी नाही. आणि प्रसाद नंतर बाहेर आल्यावर सगळं झाल्यावर म्हणाला की सगळं यशस्वी टास्क झाल्यावर म्हणाला की नाही, हा माझा डिसिजन होता की दोन्ही बाजूने खेळायचं. मी म्हटलं असं का करतोस रे तू, क्रेडिट का देत नाहीस माझं मला, हे का करतो? पण तो हे करायचा, त्यामुळे आमची मैत्री नाही होऊ शकली. पण तो पण स्ट्रॉंग प्लेअर होता.
अगदी. येस, पण किरण सर, जसे दिवस पुढे गेले ना, प्रत्येकाचे चेहरे दिसायला लागले घरामध्ये.
पण
तुमच्या मते घरामध्ये डबल फेस, दोन चेहरे घेऊन वावरणारं कोण होतं?
खरंय, खरंय. खूप लोक होते, खूप लोक होते दोन चेहरे घेऊन वावरणारे. आणि मला तुला एक सांगू का, मला त्यांच्याविषयी तक्रार नाही ग, कारण कसं असतं, हा खेळ आहे. प्रत्येकाला वाटतं की माझी इमेज चांगली व्हावी, माझी तिथं मला तिथं वाईट ठरवू नये कोणी, की तर ते दोन चेहरे घेतल्यामुळे खरं तर त्यांचं नुकसान झालं, पण ते चुकीचे नाहीत. तुम्हाला आपल्याला ज्या परिस्थितीत ठेवलं जातं ना तिथे, ज्यावेळी आपल्याला कळतं की आपण झोपलो तरी आपल्यावर कॅमेरा आहे, झोपेत सुद्धा तुमच्यावर कॅमेरा आहे, 24 तास तुमच्यावर कोणतरी वॉच ठेवतंय, आणि आपण नाक शिंकरलं तरी ते कॅमेऱ्यात हे होतंय, आपण ब्रश करताना पण कॅमेरा बघतोय. विचार कर ना तू काय होत असेल आम्हाला. सर्दी झाली, शिंक आली, शिंकताना पण भीती वाटायची, नाक शिंकरताना आम्हाला लाज वाटायची जोरात, म्हणजे मुलींना पण मुलांना पण.
<laughs>
म्हणजे अनेक गोष्टी अशा आहेत की खूप छोट्या छोट्या गोष्टी, झोपेतून उठल्या उठल्या कुठल्या मुलीला आपला चेहरा कॅमेऱ्याला दाखवावं वाटेल. मुलींना तर शक्यतो असं वाटतं की त्या सौंदर्याविषयी खूप जागरूक असतात. पण हे करावं लागतं त्यावेळी जरा दुसरा चेहरा पण बऱ्याच जणांना घ्यावा लागतो, की बाबा मी बाबा चांगला, मी बाबा खूप फेअर, मी बाबा खूप हे. पण तुला सांगू, मी कदाचित माझी मॅच्युरिटी एवढी असेल की मला हे कळत होतं की कॅमेऱ्यापुढे तुम्ही लपवू शकत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही खोटं खूप काळ जगू शकत नाही. त्यामुळे मी जसा आहे तसा आहे वागत राहिलो. मी जर माझी इमेज क्लीन ठेवायची ठरवलं असतं, कोणालाही शिव्या न देता, न रागवता, न चिडता, तर मी तिसऱ्या चौथ्या आठवड्यात बाहेर आलो असतो. अनेक प्लेयर्स असे आहेत, मी आता त्यांची नावं घेऊन उगाच त्यात नाही नाराज होणार किंवा काय होणार, पण अनेक जण होते की ते डबल, की मला माहिती की बाहेर ही ऍक्ट्रेस जी आहे ती बाहेर प्रचंड टँट्रम्स करणारी आहे, बाहेर प्रचंड इगो तिचा आहे, सेटवर तिच्या भांडणाशिवाय एक दिवस जात नाही, पण ती ऍक्ट्रेस घरात मात्र अतिशय सभ्य, सज्जन, शालीन, कुणी शिव्या दिले की अशी करायची, हात जोडायची, असं पण मी बघितलंय. आणि काय काय बाहेर एकदम शांत, पण इथं घरात आल्यावर तलवारी उपसत होते, असं पण होतं. खूप गोष्टी मी बघत होतो अशा की बाहेर वेगळं आत वेगळं. ज्या ज्या कधी गावाकडे हार्डली पुण्यातच राहिल्यात, लहानाच्या मोठ्या झाल्यात, गाव कुठलं तरी, मूळ गाव कुठलं तरी खेडेगाव, गावाकडे वर्षातून एकदा जत्रेला गेल्या असतील, पण त्या सारख्या गावाचं नाव घ्यायला लागलं की माझं गाव, माझं गाव, माझं गाव, की जेणे त्यांना कळत होतं की अरे मला असं केलं की मला वोट मिळणार आहे. मला ज्यावेळी सगळे म्हणायला लागले तू सातारा सातारा का करतो, अरे माझी फॅमिली आजही साताऱ्यात आहे, माझी मुलं साताऱ्यात शिकतात, मी साताऱ्यात शिकलोय, म्हणून मला सातारचा अभिमान आहे. मी मुंबईत लहानाचा मोठा झालो, कधीतरी जत्रेला सात गावाकडे जातो, मी सातारा सातारा करतोय असं नाही करत मी. मी एवढं सगळं होऊन माझं करिअर मुंबईत असून आजही माझी फॅमिली साताऱ्यात आहे. माझी मुलं आजही शेतात जातात, अनवाणी पायाने ढेकळं तुडवतात, पेरणीला तिथं असतात बरोबर. आम्ही असं आम्ही सगळे, तर मला अभिमान असणं ठीक आहे, पण असं डबल चेहरा घेऊन बरेच जण वावरत होते, कोणाकोणाची नावं घेऊ, पण बरेच चेहरे नंतर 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 उघडे पडले, असं झालं.
अगदी. पण आता इतके चेहरे तुम्ही म्हणताय, तुम्ही बघितले घरामध्ये बाहेर एक आणि आत एक, पण आज सगळ्यांची मैत्री झालीये, पण ह्या शो संपता संपता अगदी सगळ्यांशी चांगलं जमायला लागलंय प्रत्येकाचं. पण तरीही आज मी तुम्हाला सांगितलं की एका सदस्याला एक मोलाचा सल्ला द्या तुमच्याकडनं, तर तुम्ही तो कोणत्या सदस्याला कोणता सल्ला द्याल? एका सदस्याला जर तुम्हाला मोलाचा सल्ला द्यायला आवडेल तर तो कोण आणि काय?
मोलाचा सल्ला मी दिलेला, आता काय सगळेच इतके तयारीचे आहेत की मी मोलाचा सल्ला दिल्यावर आता कसं आहे की काही जण कुत्सितपणे हसतील, काही जण तो सल्ला घेतीलही, माहित नाही मला तो सल्ला घेतीलही, पण मला आता तिथं जवळचा मानला मी विकासला, तर विकासला एक मोलाचा सल्ला मी देऊ इच्छितो की विकासनं आता त्याच्या ज्या पद्धतीने तो इथपर्यंत पोहोचलाय आणि आता त्यानं काहीतरी अचीव्ह केलंय, तर याच्यातून पुढे मी आणखीन काय अचीव्ह करीन इकडे लक्ष दिलं पाहिजे, न की त्या या यशाच्या धुंदीत तो कैफ, यशाचा कैफ आणि धुंदी असते ना, ती आता त्यांना मस्त जिरवावी आणि आपल्या पुढच्या कामाकडे लक्ष द्यावं, कारण त्याच्या पुढे आयुष्य पडलंय आणि त्याच्यात खूप कॅपॅसिटी पुढे जाण्याची.
बरोबर.
त्याला मी मोलाचा सल्ला देईन की हे यश आता इथेच ठेव, आता पुढे आणखीन नवीन यशाच्या मागे लाग. आता मला सारखं सारखं मी बिग बॉस मध्ये कसा खेळलो आणि मी कसा डान्सर नाही, तू सांग आता, तू करून दाखव आता पुढे काहीतरी, हे मला त्याला मोलाचा सल्ला द्यावा असं वाटेल.
अगदी. आणि राखी सावंत ही तुमची अगदी जिव्हाळ्याची मैत्रीण झाली आहे घरामध्ये, सो तुम्ही साताऱ्याला जाताय त्यासाठी ऑल the best खरं तर माझ्याकडनं <laughs> तुम्हाला.
सो ही जी मैत्री आहे राखी बरोबरची, ही आता इथून पुढे कंटिन्यू असणार आहे ना? तुमचे फोटो वगैरे पाहायला मिळतील ना आम्हाला ओकेजनली?
अगं राखी, तुला एक सांग, राखीच्या बाबतीत तुला एक सांगतो मी. <chuckles> ते आम्ही खूप मजा केली, खूप फ्लर्ट केलं, मजा केली. पण तुला एक सांगू का, राखी ही माणूस म्हणून म्हणजे आपण फक्त ती आयटम गर्ल किंवा तिचा बिंदासपणा, बोल्ड विधानं आणि हे बघतो. तुला खरं सांगतो, तू एकदा राखीला भेट प्रत्यक्षात आणि गप्पा मार तिच्याशी तासभर व्यक्ती म्हणून. ती माणूस म्हणून, अगं ती खूप गरीब कुटुंबातून एका झोपडपट्टीतून आलेली मुलगी आज बॉलिवूडमध्ये 15-16 वर्ष ते स्थान टिकवून ठेवायचं.
हो. येस.
जोक नाही ग, खायचं काम नाही ते.
बरोबर आहे.
तर मला उत्सुकता होती ही मुलगी काय आहे. आणि मग जेव्हा आम्ही पर्सनल गप्पा, तिला माझा खेळ बाहेरून खूप आवडला होता, त्यामुळे नशिबानं आमची पहिली मैत्रीच झाली. आल्या आल्या ती मास्टर माइंड म्हणून माझ्याकडे आली मला भेटायला. आणि दुसरा मला कॉन्फिडन्स दिला म्हणजे तुझा अपिअरन्स कॅमेऱ्यापुढे खूप छान आहे या सगळ्या पोरांपेक्षा. अरे म्हटलं या तरुण पोरांच्या पेक्षा आपण छान दिसतोय कॅमेऱ्यात, स्क्रीनवर, म्हटलं ठीक आहे.
<laughs> हो.
परत ती त्यानंतर आम्ही पर्सनल जेव्हा गप्पा मारायला लागलो तेव्हा मला कळलं की ही खूप इमोशनल आहे, खूप भाबडी आहे. आणि ती आता कसं आहे ना, राखीची लोकांना राखीवर ज्या टीका करणार, राखीवर टीका करणाऱ्या लोकांना मला एक सांगावंसं वाटतं, तुम्हाला एंटरटेनमेंट करणारी राखी मात्र आवडते, मग माणूस म्हणून तिच्याकडे का बघत नाही हो तुम्ही? तर माणूस म्हणून ती फार ग्रेट आहे. ती खेळ म्हणून तिथं जे वागते, भडकपणा करते, काय करते, ती खेळ म्हणून करते. तिला या खेळाला काहीतरी द्यायचंय, ती या खेळाला bigg boss तिच्या रक्तात आहे. आणि मग ती तिच्या पद्धतीने रिॲक्ट होते bigg boss मध्ये. पण तिच्या पद्धतीने रिॲक्ट झाल्यावर तुम्ही तिला कसे रिॲक्ट होता, बरं तिचं जिथं चुकलं तिथं मी तिला सुनावलेलं आहे घरात. मी प्रत्येक ठिकाणी तिची बाजू घेतलेली नाही. तुम्ही कधीही बघा, जिथं चुकलंय राखी तुझं चुकलंय, आणि त्याच्यावर पण इश्यू केला गेला की फक्त चुकलंय याच्या पलीकडे काय बोलत नाही. पण काय बोलणार ना, तुम्ही सगळे एवढे तिच्या धावून धावून अंगावर जाताय. मग राखी माझ्याकडे बघायची की तू तरी माझी बाजू घे, मी म्हणायचो मी नाही बाजू घेणार, चुकलंय तिथं चुकलंय बस. जिथं एंटरटेनमेंट तिथं मी एंटरटेनमेंट करतोय, पण चुकलंय तिथं. पण या काळात तिची एक वेगळी बाजू मला बघायला मिळाली मराठी bigg boss मध्ये आल्यानंतर. ती खूप केअरिंग आहे, खूप काळजी घेणारी आहे. मित्र म्हणून एकदा जवळचं मानलं की तिनं म्हणजे माझ्या जेवण्या खाण्याची, मी कित्येकदा खूप कमी जेवतो, मला खवय्या मी खूप आहे आणि तिकडे आम्हाला खूप लिमिटेड राशन यायचं आणि मी गोडाचा खूप चाहता आहे. तर ती माझ्यासाठी मग ते काहीतरी विशिष्ट बनवायचं, ती मग ते टेस्टी कसं होईल, मग मी जास्त जेवावं म्हणून प्रयत्न करायचं. तर हे जे आहे ना, हे केअरिंग ॲटिट्यूड आहे तिचं खूप खूप चांगली माणूस म्हणून ती खूप चांगली आहे आणि तिचे विचारही खूप चांगले आहेत. ती फक्त आता कसे ती जे करते ते शो साठी करते आणि तिचं एंटरटेनमेंट जर तुम्हाला आवडत असलं कुणाचंही, अगदी म्हणजे मला अशी टीका करणाऱ्या लोकांची खरं कीव करायची वाटते की राखीवरून वगैरे वगैरे फ्लर्टिंग ते गंमत असते का ती, काय तुला पण माहिती आहे, जवळच्या मैत्रिणीशी आपण नाही का बोलत, आपण जवळच्या मैत्रिणीशी तेवढी मजा मस्ती करतोच ना, तेवढी मजा मस्ती मी केली.
बरोबर आहे, बरोबर.
त्यात कुठलाही वल्गर किंवा चीप व्हावं असं कुठंच आम्ही केलं नाही, काहीच केलं नाही. चीप व्हावं या लेवलला कधीच गेलो नाही, दोघांनाही तेवढं भान होतं. ती तेवढाच माझा रिस्पेक्टही करते.
असं आहे. त्यामुळे मी पण तिचा रिस्पेक्ट करतो.
अगदीच. अगदी. पण बाहेर भेटणार ना तुम्ही यानंतर सुद्धा, कारण ही मैत्री प्रेक्षकांना सुद्धा आवडली स्क्रीनवर बघायला.
100%, 100%. <laughs> नक्की, नक्की, नक्की. आणि आम्ही भेटणारच आहे, नक्की बाहेर भेटणार आहे. आणि ती मला म्हणाली, तुला मी हिंदीत काम मिळवून देणार, मी खूप प्रयत्न करणार आहे तुझ्यासाठी, सगळी मॅनेजमेंट, तिची मॅनेजमेंट माझ्यासाठी कामाला लावणार आहे. पण ती नक्की आम्ही भेटत राहणार, नक्की भेटत राहणार.
क्या बात. अगदीच. पण सर, 100 दिवसांचा हा प्रवास संपलाय. आता खरं तर एक नवीन प्रवास सुरू झालाय. फेज गेलीये, नवीन फेज चालू होईल. सो नव्या फेजसाठी खरं तर खूप शुभेच्छा तुम्हाला. जर मी तुम्हाला सांगितलं की मला एका वाक्यात, किरण मानेंच्या एका वाक्यात मला बिग बॉसचा अनुभव सांगा, किंवा आपण एका कवितेतनं म्हणूया, तर तो आज तुम्ही मला सांगू शकाल का? काही प्रिपेअर केलंय?
<chuckles> नाही, काही प्रिपेअर काय केलं नाही. अगं सांगू ना, मी घरातनं बाहेर पडलो ना, ब्लँक झाल्यासारखा झालोय असा, म्हणजे एकदमच एकदम मोठ्या जगात आलोय.
हो हो.
म्हणजे तू ट्रुमन शो पिक्चर बघितला असेल जिम कॅरीचा, तर तो जसा त्या जगातून बाहेर आल्यानंतर त्याला बिथरल्यासारखं होतं, तसं मला झालंय की एकदम सगळं अंगावर आलंय जग.
येस.
आणि बिग बॉसचा अनुभव हा इतका अद्भुत, इतका अविस्मरणीय आहे, इतकं काही बिग बॉसच्या अनुभवानं दिलंय. आता एका वाक्यात सांगायचं तर म्हणजे
कवितेची ती एक वाक्य, कारण सर तुमच्याकडनं अनेक कविता ऐकल्या आम्ही या घरामध्ये.
काय तुला हो, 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 हो.
तुमच्या माईकवरही लिहिलं होतं तुका आशेचा किरण. सो एक वाक्यात छान.
हो, हो, हो. ते एक तुकारामांचा एक अभंग आहे बघ, की एक अभंग की ते तुकारामांची दिंडी जी होती, जी वारीतनं वारकरी नाचत नाचत पंढरपूरला जायचे, विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर करत.
हो हो हो
तर ते एका दिंडीत 12 ते 16 जण असायचे आणि बिग बॉसच्या घरात बरोबर आम्ही 16 जण होतो. तर त्यांचा अभंग मी खूप रिलेट करायचो तिथे बिग बॉसच्या घरात, की 12 ही 16 गडियांचा मेळा, 17वा बसवंत खेळिया रे. म्हणजे आमचा हा 16 गड्यांचा मेळा आहे, आम्ही सगळे 16 कंटेस्टंट होतो.
हो.
12 ही 16 गडियांचा मेळा, 17वा बसवंत खेळिया रे. ते बसवंत खेळिया म्हणजे विठ्ठलाला म्हणतात, पण आमचा बसवंत खेळिया होता bigg boss.
विठ्ठल, येस.
17वा बसवंत खेळिया रे, नाचत जाऊ पंढरी गे माये, विठोबा रखुमाई पाहू रे. आता हा प्रवास आपण नाचत गात करू किंवा समरसून खेळू आणि विठ्ठल रखुमाईचं पाहू, चरण पाहू, म्हणजेच प्रेक्षकांचे आपण समाधानी चेहरे बघू, आपला खेळ बघून प्रेक्षकांना समाधान मिळालं पाहिजे. आणि हा प्रवास असा आहे की आंधळ्याचे डोळे बहिऱ्याचे कान, मुकेही होती वाचाळ, तुका म्हणे मुकेही होती वाचाळ. हा प्रवास असा आहे की आंधळा सुद्धा डोळस होईल, बहिऱ्याला सुद्धा कान येतील, ऐकू यायला लागेल, इतका तो प्रवास अद्भुत आहे. असा अद्भुत प्रवास आहे बिग बॉसचा. <chuckles>
अगदी खरंय सर. पण thank you so much, तुम्ही वेळ दिला आणि इतक्या छान गप्पा मारल्या. खूप शुभेच्छा तुम्हाला पुढच्या सगळ्या प्रवासासाठी. छान छान काम घेऊन प्रेक्षकांसमोर या. नक्की गप्पा मारायला पुन्हा एकदा आवडेल. तोपर्यंत thank you आणि खूप शुभेच्छा sir.
Thank you so much, thank you so much. खूप बरं वाटलं.
येते. Thank you.